टाका टाका हो. ओय टाक चिनू. हात नाही, हात नाही करायचा. टाकून द्या तुम्ही सगळी. चिनू तू नको टाकू, बुबू हात पकडतय. टाक पटकन, टाकून दे. पिल्लू संपली का?
माहिती म्हणा.
किती आणली?
दोन
दोन तीन. तुम्हीच टाकाव त्याला तो. चिनू थोडं पाठीमाग सरक. या खावा. चिनू डन. पिल्लू डन.
खाके.
ए बस करा, बाय करा आता त्याला, बाय करा, बाय बाय. प्लँकेशी द्या, डन करा, डन. हम्म? अजून नको बास, त्याचं पोट भरलं आता.
ए बास, पोट भरलंय त्याचं.
आई तर बसा आता, चला.
असू दे, ते नको.
अजून नको.
ए पोट भरलंय त्यांचं, ते बघ भरलंय.
ए त्यांना नको आहे आता, हात पकडल ती.
नको म्हणते ते. नाही पकडत, सोड आता.
ए संपलं रे बाबा म्हणा, संपलं म्हणा.
संपले. उद्या आणते, उद्या आणते म्हणा.
हम्म. जवळ नाही जायचं तिच्या जास्त.
इथंच इथंच बस म्हणा.
बाय बाय करा, मी तिथं बसते म्हणा.
बाय बाय कर.
बस तू.
ती लई डांबरट दिसते या.
हं
ती शांत आहे.
भूक ए चिनू ग असंच मांजरानं पण पकडलं पकडलं होतं.
हा तर
चिनू पप्पा पाशी जा अजून माग.
जा म्हणा आता बस.
बास म्हणा, बाय करा आता त्याला, बास जा म्हणा, जा.
नाही जात ते.
बरं असू दे, तो खेळ खेळू दे त्याला.
या या.
बसलाय तो, बसू देत. ओय ओय पिपिक पिपिक येते या. ऐ कुठं आल्या तू? गेली बुबू, सगळी बुबू. ए तिकडं नाही जायचं, पिपी घेत्या पिपी येतोय तो. बुबू या. चिनो चिनू बाबा आला का बघ, बाबा आला का? बाबा
गेला त्यो.
बाबा आलं का बघ इकडून. ए तिकडं नाही जायचं, तिकडं जायचं नाही तर. बाबा आला का बघ बाबा. होय चल त्याला बोलू आपण पप्पापाशी बसून. हम्म ओय.